नमस्कार मित्रांनो, Vividh Mahiti Sangrah चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जयहिंद सभा याविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहोत. पाकिस्तान व पाकव्याप्त काश्मीरात घुसून दहशतवाद्यांची तळबेचरा करण्यासाठी भारतीय सशस्त्र दलांकडून राबविण्यात आलेले ऑपरेशन सिंदूर यशस्वी झाल्यानंतर देशभरात तिरंगा यात्रा काढली जात आहे. भारतीय सशस्त्र दलांचे शौर्य व धाडसाला सलाम करण्यासाठी काँग्रेस पक्ष देशभरात जयहिंद सभा आयोजित करणार आहे. 20 ते 30 मे दरम्यान पुढील 15 शहरात जयहिंद सभा आयोजित करणार आहे. त्यांची नावे: दिल्ली, शिमला, पाटणा, जबलपूर, पुणे, हैदराबाद, कोलकाता, कोची, गोवा, बंगळुरू, गुवाहाटी, कोलकाता, हल्द्वानी, भुवनेश्वर आणि पठाणकोट. धन्यवाद मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.